सर्वांना नमस्कार. S H J smart teaching चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण महावाचन चळवळीचे रजिस्ट्रेशन कसे करायचे हे पाहणार आहोत. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला मोबाईलवर दिसेल. इथे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचे नाव आपल्याला टाईप करायचे आहे. मुख्याध्यापकाचे नाव टाईप केल्यानंतर त्याखाली आपल्याला मुख्याध्यापकाचे आडनाव टाईप करायचे आहे. हे नाव टाईप करत असताना नावामध्ये स्पेस राहू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर मुख्याध्यापकांचा ईमेल व त्याखाली आपल्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आपल्याला टाईप करायचा आहे. ईमेल टाकत असताना कॅपिटल व स्मॉल लेटर याची खात्री आधी करून घ्यावी व योग्य ईमेल टाईप करावा. त्यानंतर मोबाईल नंबर व त्याखाली आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकावा. शाळेचा युडायस नंबर टाईप केल्यानंतर त्याखालच्या कोणत्याही कॉलममध्ये आपल्याला माहिती भरण्याची आवश्यकता पडत नाही. या पद्धतीने आपल्याला शाळेचे संपूर्ण नाव व इतर माहिती या लिंकमध्ये दिसते. त्यानंतर आपण आपल्या शाळेचे जे मीडियम आहे ते सिलेक्ट करून घ्यावे व त्याखाली आपल्या संपूर्ण शाळेचा पट पहिली ते चौथीचा किंवा पाचवी ते आठवीचा असा न करता संपूर्ण शाळेचा पट इथे आपल्याला भरायचा आहे. हा पट भरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट करताना आपल्याला तो स्ट्रॉंग असावा यासाठी त्याच्यामध्ये काही नाव, काही चिन्ह व काही अंक असा सर्वांचा समावेश करायचा आहे. पासवर्ड एकदा टाकून झाल्यानंतर तोच पासवर्ड कन्फर्मेशनसाठी पुन्हा टाकायचा आहे व संपूर्ण क्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. एकदा आपण हा रजिस्ट्रेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. याचा अर्थ आपली रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. यानंतर पुन्हा लॉग इन करून आपण टाकलेला ईमेल I D व पासवर्ड याचा वापर करून आपण इतर माहिती भरू शकतो. पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओंसह. तोपर्यंत पाहत रहा S H J smart teaching channel. धन्यवाद.